साल होतं एकोणीसशे सत्तावन्न. गोवा मुक्ती संग्रामसाठी त्यांनी आंदोलन केल्यामुळं जनतेमध्ये त्यांच्याबद्दल आकर्षण होतं. कदाचित म्हणूनच त्यांनी मुंबईतील वांद्रे मतदारसंघातून निवडणूक लढवायचं ठरवलं, पण त्याचा काही फायदा झाला नाही. त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण मूळचे पुण्याचे आपल्या महाराष्ट्राचे नेते परराज्यात म्हणजेच बिहारचे चार वेळा खासदार झाले. खरं तर त्यांच्याशिवाय बिहारचा राजकीय इतिहास अपूर्णच राहील असं म्हणायला हरकत नाही. ते म्हणजे मधू लिमये. बिहारच्या राजकीय इतिहासाबद्दल जेव्हा जेव्हा बोललं जातं तेव्हा मधू लिमये या महाराष्ट्रातील नेत्याचं नाव आवर्जून घेतलं जातं. एकोणीसशे चौसष्ट सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीत मधू लिमये हे बिहारमधील मुंगेर लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले. या झालेल्या पोटनिवडणुकीत ते जिंकले देखील. त्याच साली म्हणजे एकोणीसशे चौसष्ट सालीच सोशालिस्ट पार्टी आणि प्रजा सोशालिस्ट पार्टी हे दोन्ही पक्ष एकमेकात विलीन झाले. त्यातून संयुक्त सोशालिस्ट पार्टी तयार झाली. यात संयुक्त सोशालिस्ट पार्टीच्या तिकिटावर मधू लिमये पहिल्यांदा लोकसभेत गेले. या विजयानंतर ते संयुक्त सोशालिस्ट पार्टीच्या संसदीय बोर्डाचे अध्यक्षही झाले. मात्र पुढे संयुक्त सोशालिस्ट पार्टीतही फूट पडली. मग मधू लिमये पुन्हा सोशालिस्ट पार्टीकडून निवडणुकीत उभे राहिले. यावेळी त्यांनी मतदारसंघही बदलला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली बिहारमधीलच बांका मतदारसंघातून मधू लिमये निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि विजयी पण झाले. मात्र ही देखील पोटनिवडणूकच होती. दरम्यानच्या काळात आणीबाणी जाहीर झाली. त्यामुळे जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वात इंदिरा गांधी विरोधातील बहुतांश पक्ष एकत्र आले आणि जनता दल स्थापन केलं. जयप्रकाश नारायण हे त्याचे प्रमुख होते. मग एकोणीसशे सत्याहत्तर साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते जनता पार्टीकडून बांका लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. आता त्यांच्याबद्दल हेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे की ते एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत मुंगेर तर एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत बांकामधून पराभूत झाले. एकोणीसशे ऐंशी नंतर त्यांचा राजकीय वावरही कमी होत गेला आणि पुढे एकोणीसशे ब्याऐंशी साली तर ते राजकारणातून बाहेरच पडले. महाराष्ट्रातील मूळचा मराठी माणूस अशा प्रकारे इतर राज्यातून खासदार झाल्याची अशी क्वचितच उदाहरणं आहेत. राज्यसभेवर इतर राज्यातून गेलेले बरेच नेते सापडतील, मात्र इतर राज्यातून लोकांमधून निवडून लोकसभेत गेलेल्या नेत्यांची नावं फार नाहीत. मधू लिमये अशा मोजक्या नेत्यांपैकी एक आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.